तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा आजचा ब्लॉग आहे शेतातील कंपाऊंड कशा प्रकारे केलं. तर हे बघा इकडे आणले आहे वेळू आणि झटका मशीनसुद्धा आणली आहे आणि ते झटका मशीनचे वायरसुद्धा आहेत. तर हे बघा तब्बल 35 एकर शेताला आता हे कंपाऊंड करून झटका मशीन या ठिकाणी फिट करायचे आहे. तर त्याच्यासाठी वेळूसुद्धा आणले आहेत. तर जे रोई असतील, रानडुक्कर असेल, माकडं असेल तर याचा त्रास यापासून कमी होतो. आणि या ठिकाणी तर आता शेत पेरून अवघे 10 ते 11 दिवस झाले, तर पूर्ण रोह्यांनी मात्र या ठिकाणी तुडवा करणं सुरू आहे. आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालाचं नुकसान हे होत आहे. म्हणून हे कंपाऊंड करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर मात्र या ठिकाणी आपल्या सरकारने काहीतरी योजना काढून सबसिडीमध्ये जर या कंपाऊंडचं जर काही सबसिडी दिली तर मात्र शेतकरी आपल्या शेताला कंपाऊंड करून आपल्या मालाचं रक्षण नक्कीच करू शकतो. आणि हे बघा या ठिकाणी सोयाबीनसुद्धा इतकी लहान असून इतका तुडवा मात्र शेतात हा चालू आहे. तर शेतकरी दिवसभर शेतात राहून जे जनावर असेल तर याचं रक्षण करू शकतो, परंतु रात्री मात्र कठीण आहे. त्यामुळे रात्रीचंच खूप त्रास हा हे जनावर या ठिकाणी देत आहे. तब्बल 30 ते 40 रोई एकदम मात्र शेतात जाऊन हा पूर्ण तुडवा या ठिकाणी करत आहे. म्हणून हे इकडे हे झटका मशीनचा खूप असा फायदा या ठिकाणी होतो. आम्ही उन्हाळ्यात जवळजवळ 7 एकर कांदा हा लावला होता. तर उन्हाळ्यात खूप प्रमाणात या ठिकाणी आम्हाला या झटका मशीनचा फायदा झाला आहे. कारण कोणत्याही प्रकारचं जनावर मात्र इथे कांद्यात त्रास झाला नाही. त्यामुळे झटका मशीनचा खूप उपयोग या ठिकाणी होतो. तर त्यावेळेस मात्र खूप असं ऊनसुद्धा होतं. आता ढगाळ आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे मशीन चार्जिंग होती का नाही ते मात्र कठीण आहे. परंतु आता हे झटका मशीन लावणं या ठिकाणी चालू आहे. त्यासाठी बघा हे वेळूचं योग्य ते अंतर घेऊन वेळूसुद्धा इथे फिट केले. तर 2 रोजदार असतील, आमच्या घरचे असतील आणि मी थोडीफार त्यांना मदतसुद्धा केली आहे ते किल्पा फिट करण्याची. कारण हे थोडेफार जे शेतातील कामं असतात तर मी त्यांना नक्कीच करू लागते, तेवढीच मदत मात्र या ठिकाणी त्यांना होत असते. तर इकडे बघा या दादाच्यासुद्धा किल्पा वेळूंना फिट करणं चालू आहे. कारण ह्या ज्या किल्पा आहेत तर ह्या योग्य ते अंतर घेऊन 3 किल्पा या ठिकाणी फिट करावं लागतात आणि त्याच प्रमाणात तसे ते आपल्याला वायर या ठिकाणी ओढावं लागतात. तर हे जे मागचे काका आहेत तर त्यांचं सुरू आहे. हे धुऱ्यावरचे जे झाडं आहेत फांद्या असतील, झाडं असतील तर ह्या पूर्ण तोडणं चालू होत्या, कारण याचा झटका मशीन मात्र या ठिकाणी त्या वायराला थाळली पाहिजेत नाही, कारण त्या ठिकाणी करंट हा भेटत नाही. म्हणून या ठिकाणी हे असे कामं सुरू होते आणि आमच्या घरच्यांनी मात्र पूर्ण असे वायरं हे ओढत आणले होते. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे कंपाऊंडचं काम सुरू आहे. तर याचा खूप प्रमाणात असा या ठिकाणी प्रतिसाद मात्र शेतकऱ्याला भेटत आहे. तर हे वेळू जे आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे फिट करावं लागतात, कारण की रोहे ज्यावेळेस येतात त्यावेळेस मात्र या ठिकाणी वेळूंनासुद्धा खूप वेळेस असा झटकासुद्धा बसतो आणि खूप वायराची तुटातूट असेल, वेळू पडत असतील तर याचीसुद्धा नेहमी नेहमीच अशी काळजी घ्यावी लागते. आणि या किल्पा ज्या आहेत त्या एकदम अशा फिट या ठिकाणी करणं सुरू आहेत. आपल्या बांधीचे तार असतील तर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी किल्पा ह्या फिट होतात. तर ज्या शेतकऱ्यांना मात्र ह्या रोह्याचे त्रास असतील तर त्यांनी नक्कीच झटका मशीन आणून या ठिकाणी असे आपलं मालाचं रक्षण या ठिकाणी आपण करू शकतो. तर अशाप्रमाणे भरपूर शेतकरी कुठे जाळ्या असेल, काही ताराचं कंपाऊंड असेल तर असे या ठिकाणी आपल्या शेतात मात्र कंपाऊंड हे सुरू आहेत. आणि खूपच प्रमाणात सगळीकडेच असा आता या जनावराचा त्रास हा सुरू आहे. त्यामुळे आपण सर्वांनीच याची काळजी ही घेतली पाहिजे. आणि आता शेत पेरून 10-11 दिवस सुद्धा झाले नाही तर इतका त्रास चालू आहे हा. तर माकडं असतील, डुकरं असतील तर यांचा त्रास आहे, परंतु तो कसा थोड्या फारच प्रमाणात असतो. आणि रोही तर खाल्ल्यापेक्षा तुडवासुद्धा त्यांचा जास्त असतो. म्हणून या ठिकाणी अशा प्रकारे शेतकरी आपल्या मालाची काळजी घेत असतो. तर इकडे बघा आता पाऊससुद्धा सुरू झाला आहे. तर हा जो पाऊस चालू होता तर त्याच्यात आम्ही सगळेजण पूर्ण असे ओलेसुद्धा झालो. तर या ठिकाणी खूप असा आनंद होत आहे, कारण 10 ते 11 दिवस झाले शेत पेरून, तर मात्र पाऊस काही चांगल्या प्रमाणात पडला नव्हता. तर आता पाऊससुद्धा आला आहे. तर या ठिकाणी खूप असा आनंद वाटत होता आणि पावसाचा आनंद या ठिकाणी आम्ही घेत होतो. तर असा आजचा हा जो व्हिडिओ आहे तर हा कंपाऊंडचा आहे. तर नक्कीच आपल्या शेताचं रक्षण करण्यासाठी हे असं कंपाऊंड शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे जे व्हिडिओ आहेत तर हे शेतातीलच व्हिडिओ आहे, सर्वांनी पहा.